एप्रिल महिन्यात बेल्हे गावाला मिळणार नवीन टाकीचे पाणी. बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीनं बेल्हे येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत जलजीवन स्कीममधून दोन लाख लिटर पाण्याच्या टाकीचा भूमिपूजन समारंभ. बेल्हे प्रादेशिक पाणी योजनेचा दुसरा भाग या पाण्याच्या टाकीची वयोमर्यादा तीस वर्षे असणार आहे. बेल्हे भाग दोन आळे ते पेमदरा या सत्तर कोटीचं टेंडर असून या कामाचा कालावधी मार्च एंडपर्यंत पूर्ण होणार आहे. या कामाचा भूमिपूजन समारंभ बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, माजी सरपंच विश्वनाथजी डावखर, माजी सरपंच पाराजीबाबा बोरचटे, माजी सरपंच अशोकदादा गुंजाळ, माजी पंचायत समिती सदस्य जयवंत शेठ घोडके, सामाजिक कार्यकर्ते अशोकनाना घोडके यांच्या शुभहस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम प्रसंगी बेल्हेगावचे माजी उपसरपंच निलेशजी कनसे, युवा नेते मयूर शेठ गुंजाळ, बेल्हेगावचे सदस्य कमलताई घोडे, मंदाकिनी नायकोडी, पापा कुरेशी, नवनाथ शिरतर, बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, मारुती शेठ गुंजाळ, धनंजय मटाले, सोपान शेठ पिंगट, शिवाजीराजे पिंगट, बडूशेठ गटकळ, अशोक शेठ बोरचटे, मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकू शेठ डावखर, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष स्वप्नील शेठ भंडारी, तंटामुक्तीचे सचिव राजू शेठ गाडगे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य बबनराव आवटी, आळेफाटा उद्योजक सागर शेठ लामखडे, तंटामुक्तीचे विद्यमान अध्यक्ष टी एल गुंजाळ साहेब, नाथा शेठ सावंत, अशोक शेठ शिरतर, सुभाष बांगर, प्रसन्न नायकोडी, श्रीनिवास गटकळ, सुरेश गुंजाळ, राहुल बोरचटे, विजय डावखर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. या का या कामाचे नियोजन बेल्हे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामसेवक यांच्या माफत मार्फत काटेकोरपणे होणार असल्याची माहिती यावेळेला मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकू शेठ डावखर यांनी दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जयवंत शेठ घोडके यांनी केले, तर प्रदीप शेठ पिंगट यांनी मनोगत व्यक्त केले. ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी यांनी उपस्थित सर्वांचे आभारही मानले. मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, प्रसिद्ध गाडा मालक जानकूशेठ डावखर यांचा आज एक जानेवारी वाढदिवस असल्याने उपस्थित सर्वांनी जानकूशेठ डावखर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
हा मामा.
अरे तो पाणी पुरवठा.
हे द्या त्या हातात आहे, मला ते चला.
आता बाकी
सागर म्हणजे
गणपती बाप्पा. पाच पाच मारायचे.
पाच मार पाच.
काय बरं, काय कमी पडलं? तू आहे त्याच्यामुळे तुला.
पाच पाच. एक, दोन,
जोरात मारा.
चार, पाच.
एका टिकावर एक टिप्पर निघलं पाहिजे.
या, चला. नारळ?
नितीन वर बघा, खाली नाही लागलं पाहिजे फक्त, हे महत्वाचं.
गौरव.
सुभाष ये. ओ बबनराव या.
आहे पेट.
सगळं ते सगळं
सरपंच दोन तीन मिनिटच बोला, नाही तर दहा मिनिटं.
कट करून टाकायचं.
ए, कॅमेरा देते का रे हाताने?
बातमीच नाही करायची.
ए, आपला पाणी
अरे का रे?
पाणी लागल खाली. जमलं का?
ओके.
आता ही आपली बेल्हे गावठाणची दोन लाख लिटरची टाकी, हिची हाईट बारा मीटर स्टेजिंग हाईट आहे तिला. त्यानंतरून तिला येणारी ग्रॅव्हिटी मेन ही आपली दहा इंची एच डी पी पाईपलाईन येणार आहे. नंतरून आपली जी जुनी टाकी तिकडे पण पाईपलाईन जाणार आहे. इथनं आपलं पूर्ण गावठाणाचं अं, पाणी पुरवठा ह्या टाकीवर कव्हर होईल इथनं.
कोणत्यातर्फे येते?
आणि हे जलजीवनतर्फे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अंतर्गत जलजीवन स्कीम अंतर्गत ही चालू आहे काम आपल्या इथं बेल्हे गावठाणमध्ये.
मेन पाईपलाईनचं
बेल्हा प्रादेशिक
हा, ही बेल्हा प्रादेशिक भाग दोनच्या अंतर्गत येते बेल्हे.
तुमच्या टाकीची कॅपॅसिटी दोन लाख लिटर आहे.
असं दोन लाख लिटर टाकीची कॅपॅसिटी आहे.
तुमच्या टाकीची आयुर्मान किती आहे?
ही आपली आता तीस वर्ष.
तीस वर्षाची गॅरंटी तुमची राहील.
हो.
तीस वर्ष मेंटेनन्स तुम्हीच पाहणार का?
नाही, आता ही शिखर समितीकडे जात असती. पहिले हस्तांतरित होणार. आपली स्कीम पूर्ण झाली, त्यानंतर कमिशनिंग झाली की शिखर समिती स्थापन होते. त्या शिखर समितीकडे आपली मग ही हस्तांतरित करून देण्यात येते योजना पूर्ण.
टेंडर कॉस्ट काय?
आता ही तशी बेल्हे भाग दोनची टेंडर कॉस्ट आपली सत्तर करोड आहे, पण त्यात मग विथ मटेरियल वगैरे सगळं असतंय ते.
कुठपासून आहे बेल्हे भाग?
अं, आळे आळ्यापासनं खाली पेमदऱ्यापर्यंत बेल्हे भाग दोन येतो.
या टाकीला पेमदराचा संबंध नाही ना काही.
नाही नाही, हिला सेपरेट लाईन येणार आहे, ते पुढं पुढं पंपिंग होणार आहे.
तर बेल्यापुरतीच आहे.
हा, ही बेल्ल्यापुरती
याचं पंपिंग स्टेशन वडगावला आळ्याला राहणार,
नंतर प्रवाह.
याच. हा, हो हो,
आळ्याला पंपिंग स्टेशन बरोबर ना?
वडगाव.
वडगाव आनंदला आता आधी आळ्याला होतं, आता वडगावला पादिरवाडीला गेलं.
याच्यात नऊ इंची एच डी पी पाईप येणार आहे का?
हा, वडगावला
दहा इंच.
दहा इंची आणि ते लोखंडी आहेत ते.
हा, ते इथपर्यंत आहे, मेन लाईन आहे ती. तिथनं हिला कनेक्शन ब्रांच येणार ह्या टाकीसाठी सेपरेट असं.
किती दिवसाचा कालावधी?
किती दिवसात काम पूर्ण
आता हे आपलं मार्च पर्यंत आपल्याला हे कम्प्लीट करायचंय.
होईल?
हा, मार्च एंडिंग पर्यंत आपल्याला हे टाकी आणि लाईन
मार्च
वर्ष झाली, ती वर्ष झाली क्लिअर?
कम्प्लीट करायची. तिकडची चालू आहे लाईन आपली, आता इथपर्यंत आलेली, तिथून हिला कनेक्ट करायची.
नाही, टाकी झाली क्लिअर वर्ष.
नाही, टाकी झाली, पंप हाऊस झालंय तिथं.
ओके झाले.
हो, नाही नाही, पादिरवाडीची
आपली टीम व्यवस्थित.
नाही नाही.
सगळ्यात महत्वाचं काम दर्जेदार
टेम व्यवस्थित कंप्लीट झाली तुमची टाकी, ती पण कंप्लीट झाली. तिला आता फक्त हायड्रो टेस्टिंग द्यायची, तिची पण कंप्लीट झाली.
का हो साहेब, काम दर्जेदार करा, आमची हीच अपेक्षा आहे गावकऱ्यांची.
नाही नाही, काम क्वालिटीचं असणार, कामात काही फरक नाही होत तिथे.
नाव काय साहेब?
माझं पंकज आवारे.